मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे असा आहे की आपले मुलं प्रेम कोणाकडे बघून करतात? एका इशाऱ्यावरती, एका नजरेवरती, तिच्या चालण्यावरती, तिच्या बोलण्यावरती आपले मुलं प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकतात. आणि तेच प्रेमाच्या जाळ्यात अडकलेले मुलं काही दिवस फॅनला, झाडाला लटकलेले दिसतात. आणि मुलीचं प्रेम एका मुलावरती कधीच नसतं, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. मुलींचं कामच आहे मुलांना प्रेमाच्या जाळ्यात अडकणं, मग आपलं काम नाही आहे त्या मुलीच्या जाळ्यामध्ये अडकणं. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे असा आहे की प्रत्येक मुली प्रेमाच्या जाळ्यात अडकूनच पोरांना कुठंतरी अडकतात. खोटं खोटं प्रेम करून पोरी शेवटी पोरांना घोडा लावूनच जातात. त्यासाठी पोरांनो, पोरींवरती खरं प्रेम कधीच करू नका. हा प्रेमाचा मुद्दा नव्हता, तर हा एक तुमच्यासोबत असं घडू नये म्हणून हा मुद्दा होता. एक टाईम कुत्र्यावरती भरोसा ठेवा, पण पोरीवरती कधीच भरोसा ठेवू नका. मुलं एका एका मुलीवरती प्रेम करतात आणि मुली शंभर मुलाबरोबर प्रेम करतात. मग ह्याला प्रेम थोडं बोलतात. शेवटी पोरीची जात आहे, धोका तर देणारच. पोरींचं कसं आहे माहिती आहे का? आज ह्याच्या दारात तर उद्या त्याच्या दारात. मी त्याच मुलीबरोबर प्रेम करतो, ती मरेपर्यंत साथ देईन. अरे शेवटी मुलीची जात आहे. प्रेमात मुली धोका देतात म्हणजे देतात. ह्या कॅपेवर तर उद्या त्या कॅपेवर. ह्याला प्रेम बोलतात का? त्याच्या गाडीवर तर उद्या त्याच्या गाडीवर, ह्याला प्रेम बोलतात का?